केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या शिफारशीनुसार शहापूर तालुक्यातील जवळपास एकशे सत्तर वारकरी युवक तथा पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते यांना ए सी ओ विशेष कार्यकारी अधिकारी पद देऊन गौरवण्यात आले. याबद्दल केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे शहापूर तालुका भाजपच्या वतीने विशेष आभार व्यक्त करण्यात आले.
सर्वांना नमस्कार. माननीय नामदार कपिलजी पाटील साहेब, केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री यांच्या शिफारसीने शहापूर तालुक्यातील एकशे सत्तर नामवंत व्यक्ती, ज्यात काही पत्रकार असतील, काही कीर्तनकार असतील, काही सामाजिक कार्यकर्ते असतील, अशा एकशे सत्तर लोकांना विशेष कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र शासनाचं ए सी ओ पद दिलं गेलं. या एकशे सत्तर लोकांना साहेबांच्यामुळे न्याय मिळाला. या सर्व एकशे सत्तर विशेष कार्यकारी अधिकारी ए सी ओच्या वतीने मी आदरणीय नामदार कपिल पाटील साहेब, केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री यांचा मनापासून आभार मानतो.
नमस्कार, मी राम सुरेश खारी, राहणार वाफे. आज केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्या शिफारसीने आणि अशोकजी इरनक साहेब आणि तालुका अध्यक्ष बी जे पी शहापूर तालुका भास्करजी जाधव यांच्या प्रयत्नाने मला विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून निवडण्यात आलेला आहे. तरी मी या सर्वांचे आणि बी जे पी शहापूर तालुका यांच्या यांचे आभार मानतो.